जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदूर भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील मौजे गौर्या येथील कुवरसिंग मार्ग्या पराडके व त्यांच्यासह इतर आठ ते दहा इसम वारंवार खोटी तक्रार करून मानसिक त्रास देत, समाजात बदनामी होईल असे कृत्य करीत, गावात कायम अशांतता निर्माण करतात, म्हणून यांची चौकशी करून तात्काळ कारवाई होण्याबाबतचे निवेदन गौर्या येथील लोकनियुक्त ग्रामपंचायत सरपंच सोनीबाई पराडके व त्यांच्या सदस्यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी तसेच नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक व नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. निवेदनात नमूद केल्यानुसार, सन दोन हजार बावीस मध्ये झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत नवीन विभाजित ग्रामपंचायत गौर्या या गावाची लोकनियुक्त सरपंच सोनीबाई शिवाजी पराडके यांची निवड झाली असून, नवीन विभाजित ग्रामपंचायत असल्यामुळे गौर्या ग्रामपंचायतला एलजीडी कोड नसल्यामुळे काम करण्यास तांत्रिक अडचण निर्माण होते, म्हणून या ग्रामपंचायतीचे आर्थिक व्यवहार ठप्प आहेत. अशा परिस्थितीत गौर्या गावातील रहिवासी कुवरसिंग पराडके हा आठ ते दहा ग्रामस्थांना फूस लावून त्यांच्यासह विनाकारण खोटी तथेही बिनबुडाची तक्रार वारंवार करीत असतो. त्यामागे त्याचा स्पष्ट हेतू आहे की खोट्या नाट्या तक्रारी करून मानसिक त्रास देणे व समाजात बदनामी करणे. ही कृती सहन करण्याच्या पलीकडे गेली असल्याने ग्रामपंचायत सरपंच सोनीबाई पराडके यांच्यासह संपूर्ण सदस्य व त्यांचे कुटुंब त्रस्त असून, यासंदर्भात रितसर अजेंडा देऊनही बैठकीस हजर न राहणे, गावातील एखाद्या गरीब माणसाला लाभ दिला तरी लगेच तक्रार करणे, गावातील घरकुल लाभार्थ्यांच्या प्रस्तावावर सही न करता परस्पर जमा करणे व न मंजूर झाल्यास सरपंचाला दोष देणे. त्यांनी आतापर्यंत सरपंच सोनीबाई पराडके यांच्याकडे कोणत्याही कामासाठी सही मागितली नाही व गावातील काही लोकांनी सही घेण्यास बंदी घालत असतो आणि करून खोटी तक्रार करत सामाजिक माध्यमांद्वारे व गावातील लोकांपुढे वारंवार बदनामी करतो. त्यामुळे सरपंच यांची प्रतिमा मलिन होत असून ते दोषी असल्यास चौकशी करावी, परंतु सदर ही इसम हा वारंवार खोट्या तक्रार करून गावात भांडणे लावत असतो व त्यामुळे गावात अशांतता निर्माण होत असून गावात अनुचित प्रकार घडण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या प्रकरणाची तात्काळ सखोल चौकशी करून वारंवार खोटी तक्रार करणाऱ्या इसमावर कारवाई करण्यात यावी व त्यांच्यावर चौकशी करून कारवाई झाली नाही तर सरपंचसह ग्रामपंचायत येथील सदस्य ग्रामस्थ आगामी काळात न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरून रितसर आंदोलन व मोर्चाद्वारे न्याय मागतील. निवेदनावर गौर्या ग्रामपंचायतीच्या सरपंच सोनीबाई पराडके, उपसरपंच मनीष पराडके, ग्रामपंचायत सदस्य राजू पराडके, शिवाजी पराडके, अमृत पराडके, रंजना पराडके, रंगीला पराडके, प्रतीक्षा पराडके, भीमसेन पराडके, नेरसिंग पराडके, सुरसिंग पराडके, मदन पराडके, दांजा पराडके, कुत्र्या पराडके, अशोक पराडके, नारसिंग पराडके, दारासिंग पराडके, विजय पराडके यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही धडगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत गौर्या येथील सर्व सदस्य, सरपंच व ग्रामस्थ सह आज आम्ही जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे की जी गौर्या ग्रुप ग्रामपंचायत येथील काही कुवरसिंग पराडके व काही त्यांचे साथीदार यांनी दिलेली जी तक्रार आहे ती अत्यंत खोटी तक्रार आहे आणि ते नेहमी आमच्या ग्रुप ग्रामपंचायत गौर्या येथील गावाचं व काही कामं नसताना जाणून बुजून गावाचं काम रुकावट करण्याचं कामं करतात व ते काही नेहमी त्यांची दिलेली जी तक्रारी असते ही नेहमी खोटी असते आणि जी सरपंच ताई व ग्रुप ग्रामपंचायत गौर्या यांच्या नावाने दिलेली ही तक्रार ही शंभर टक्के खोटी आहे. सदर कुवरसिंग पराडके व त्यांचे काही साथीदार यांच्यावर तातडीने जी दिलेली तक्रार आहे त्याच्या बदल्यात त्यांना तातडीने त्यांना अटक करून कडक शासन करण्यात यावी, कारण ही नवनिर्वाचित ग्रामपंचायत असल्याने शासनाकडून शासनाकडून एल डी जी कोड मिळालेला नाही. कुठल्याही प्रकारचा आमच्या ग्रुप ग्रामपंचायतमधून कामा कामाला सुरुवात झालेली नाही. तरी हा सदर इसम हा वेळोवेळी सरपंच ताई व काही ग्राम गावातील सदस्य, सरपंच व काही लोकांवर तो खोटे नाटे तक्रारी करून या पद्धतीने हा वेळोवेळी तक्रारी करत असतो. तरी या स सदर इसमवर कडक शासन करून तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
गौरे ग्रुप ग्रामपंचायत गौऱ्या, दारासिंग पराडके बोलतो सर. सतत आमचा गावात राहणारा कुवरसिंग मार्गे पराडके सतत ग्रामपंचायत निवडणूक लागल्यास फक्त दीड वर्ष पूर्ण झाले सर, आणि खोट्या नाट्या तक्रार करून तो गावात अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. याच्यावर शासनाने कडक कारवाई करून ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.